तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 1 सप्टेंबर 2025च्या भागामध्ये मी संदीप तुम्हा सर्वांचं माझ्या मराठी serial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो आणि आजच्या भागाला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आजच्या भागाची सुरुवात होते किचनपासून, जिथे वसू आत्या घरच्यांसाठी स्वयंपाक करत असते आणि कांदा कापताना तिच्या डोळ्यातनं पाणी येतं. त्यावेळेस तिथे ते मानिनी आणि वसू आत्याला ती झापायला लागते. ती तिला म्हणते, तुमच्या डोळ्यातनं जरा काय पाणी आलं तुम्हाला किती त्रास व्हायला लागला, पण तुम्ही कधी हा विचार केला का की तुमच्या त्या वागण्यामुळे नंदिनीला किती त्रास झाला असेल? तुम्ही गुंडाकडं तिला किडनॅप केलं, तिला चटईत बांधून नेलं, त्याशिवाय या दोघी ज्या बहिणी आपल्या घरात सून म्हणून आल्या त्यानंतरसुद्धा तुम्ही त्यांना किती वाईट वर्तणूक दिली हे आठवलं ना तुम्हाला सगळं हा त्रास त्यासमोर काहीच वाटणार नाही. मग मात्र वसू आत्या शांत राहते. तिकडे मात्र काव्यासुद्धा रम्याला झाडू पोछा करायला लावत असते, तिच्याकडनं लादी पुसून घेत असते आणि तिला म्हणते की तुला फक्त किचन नाही तर पूर्ण घरातल्या सगळ्या रूम स्वच्छ करायच्या आहेत. मग मात्र रम्या रडविली होते. ती म्हणते, प्लीज काव्या मला असं नको करू नका, मला माफ कर, मी जे काही वागले त्याची मला पश्चाताप होतोय. मात्र काव्या म्हणते, ते काही नाही, ज्या ज्या रूममध्ये जाऊन तुम्ही आमच्या विरुद्ध कटकारस्थाने केली ते सगळे रूम तुला स्वच्छ करायची म्हणजे करायचीच आहेत. मग मात्र मानिनी काव्याला विचारते, हे तर काम करतीलच, पण तिकडे जीवा नंदिनीचं काय चाललंय? आणि मित्रांनो, तिकडे आनंद निवासमध्ये मात्र नंदिनीची मदत करायला जीवा गेला असतो, कारण तिथे येणार असता गणपती बाप्पा. मग त्यावेळेस नंदिनी थोडा विचार करत असताना दिसते जीवाला. मग जीवा त्याला विचारतो, काय झालं तू काय विचार करतेस? मग मात्र बिचारी नंदिनी त्याला सांगते की मला येताना काव्या आणि आईने सांगितलं की त्या दोघी मिळून रम्या आणि वसू आत्याला कामाला लावणार, अरे मला ते बिलकुल आवडणार नाही, ती पण माणसंच आहेत ना, ते कसे वागल्या तर आपण त्यांच्यासारखे वागायला नकोत. मग मात्र जीवा म्हणतो, तू किती भोळी आहेस ग, ज्या माणसाने तुला त्रास दिला त्यांच्याच चांगला विचार करतेस तू, पण तेवढे विचार करण्यासाठी ती माणसं बिलकुल चांगली नाही आहेत आणि त्यांचा विचार करण्याऐवजी आपण आपल्याकडे गणपती बाप्पा येणार आहेत, आपण त्यांचा विचार करूया, असं म्हणून तो ती समजूत काढतो आणि दोघे पुन्हा पुढच्या तयारीला लागतात. इकडे हॉलमध्ये मात्र काव्या रम्याकडनं हॉल पुसून घेत असते आणि रम्या एकदम रडकुंडीवर आली असते आणि त्यावेळेस तिथे येतो पार्थ. पार्थला पण रम्या त्याला मस्का लावायला लागते. ती म्हणते, बघ ना पार्थ, ही काव्या मला किती त्रास देते, माझ्याकडे घरातले सगळे कामं करून घेते. मात्र पार्थ काहीच बोलत नाही. मग तेवढ्यात रम्या त्याला म्हणते, तू बस ना, तू बस, मी ना तुझ्यासाठी माझ्या हातची सेलमन कॉफी बनवून आणते. मात्र पार्थ तिला इथे एकदम ठणकावून सांगतो की मला तुझ्या घाणेरड्या हाताचं काहीही नको, असं म्हणून तिथून तो निघून जातो. मग मात्र काव्या रम्याकडे पाहून हसायला लागते. पुढे आपल्याला दिसतं की रम्या हॉल पुसता पुसता जोरात पडते आणि आईच्या नावाने ओरडायला लागते. तेवढ्यात वसू ते पळत पळत तिथे येतात आणि तिला काय झालं म्हणून विचारतात. मात्र पडल्यामुळे लाणी लागल्यामुळे रम्या एवढी चिडली असते, या सगळ्यात गोष्टीचा दोष ती वसू आत्याला देत म्हणते की तू जर त्या नंदिनीला किडनॅप केलं नसतं तर आज आपल्या ही वेळ आलीच नसती, आणि तू तेवढी घटना करण्यापूर्वी किंवा तेवढं कृत्य करण्यापूर्वी मला विचारलं असतं ना, खूप चांगलं झालं असतं.
मात्र वसू असं तिला म्हणते की हे सगळं मी तुझ्यासाठीच केलं, तुला पार्थ हवा होता म्हणून मी सगळं केलं, पण तू काय केलं, नंदिनीला किडनॅप केल्यानंतर सुद्धा तू तिथून रागावर निघून गेली, नाही तर आज सगळं चित्र वेगळं असलं असतं. तर दोघींचे जोरदार भांडणं सुरू होतात. दोघे एकमेकांना दोष देत बसतात. तेवढ्यात माने तिथे येत दोघींना वेगवेगळं करते. ती म्हणजे लहान मुलांसारखं तुम्हाला वेगवेगळं कामं द्यायला हवीत, तुम्ही ना आपसात भांडून सगळं घरात ती शांत भंग करतायत. आणि दोघांना खरंच ती वेगवेगळं कामं लावते. आणि पुन्हा जाते वसू आत्ताकडे आणि तिला म्हणते तुम्ही किती हळू काम करताय हो, आधी तुमच्या हाताला किती उरक होता. हो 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 मला आठवलं, म्हणजे मानिनी मुद्दाम चिडवते, तिला म्हणते हां मला आठवलं तुमचा हातात स्पीड एवढा कमी का झाला, कारण तुमचं डोकंच फास्ट चालायला लागले ना. पण ते जाऊ द्या, आता पटापट कांदे कापा, वांगे कापा, बटाटे कापा, जे कापायचे ते कापा, पण लवकरात लवकर आपल्याला चांगला स्वयंपाक रेडी करायचा आहे. मग पुढे आपल्याला दिसतं की वसू आत्या काम करत असते, टोमॅटो चिरत असतं आणि टोमॅटो चिरताना तिच्या बोटाला चाकू लागतो आणि त्या चाकूमुळे तिच्या बोटाला रक्त धार लागते. ती लगेच घाबरून रम्याला आवाज देते. मात्र रम्या पुन्हा येऊन तिला खरी खोटी सुनवत तिथून निघून जाते. पुढच्या सीनमध्ये आपल्याला दिसतं की वसू आत्या रम्याकडे जात ती समजूत काढतात की आपण दोघे जर भांडलो ना तर आपण एकट्या पडू आणि घरच्यांना तेच पाहिजे, पण आपल्याला तसं होऊ देता कामा नये. त्यांच्याप्रमाणे होऊ द्यायचं असेल तर आपल्याला जन्मभर घरचीच कामं करावं लागतील. मग रम्या प्रचंड घाबरते. ती म्हणते आई मला असं काही होऊ द्यायचं नाही, तू सांगशील तसं आपण करूया. मग मात्र वसू आता तिला म्हणते की आता ना आपल्याला फक्त संधीची वाट बघायची आहे, म्हणजे येणाऱ्या काळात आपल्याकडे असं काही भक्कम पुरावा किंवा भक्कम काही भेटलं की आपण पुन्हा घरामध्ये तमाशा करू आणि या सगळ्यांना वेगळं करू. विशेषतः ह्या चौघांना, म्हणजे नंदिनी, पार्थ, काव्या आणि जीवा, हे चौघांना वेगळं केलं ना की आपलं काम अगदी सोपं होऊन जाईल. आता लवकरच गणपती बाप्पा आपल्या घरी येत आहेत आणि मी त्यांना विनंती केली की मला कुठेतरी संधी लवकरात लवकर मिळू दे. तिकडे मात्र काव्याच्या रूममध्ये बसून मानिनी आणि काव्या स्पीकरवर फोन लावत नंदिनीला बोलत असतात की आपल्याकडे मंगळागौर करायची आहे. म्हणजे मानिनी म्हणते की माझी खूप वर्षांची इच्छा आहे की आपल्याकडे मंगळागौर करायची आहे आणि तुम्ही दोघी सांगा कधी करायची. सुरुवातीला मात्र दोघी नकार देतात, मात्र मानिनीचा हट्टच असल्यामुळे दोघी म्हणतात तुम्ही म्हणाल तेव्हा आपण मंगळागौर करू आणि काय तयारी करायची आहे. मग मानिनी म्हणते आता काय या आजच्या युगामध्ये सगळं काय एकदम इझिली भेटतं आपल्याला, काही तयारी करायची नाही आहे, तुम्ही फक्त रेडी राहा नटून थटून आणि मस्त मंगळागौरीचे खेळ खेळा. मग त्यावेळेस काव्या विचारते पण विक्रम काका तर घरी असतील ना. मानिनी म्हणते विक्रम काका काय, घरातला एकही पुरुष आपल्याला मंगळागौरीला नको आहे, तसे पुरुषांचं काय काम नसतंच, त्यामुळे आपण सगळ्यांना लांब ठेवू आणि या पार्थ जीवाला तर मी बघते कसं लांब ठेवायचं. आणि मग तिघेही रेडी होतात, पण ह्या तिघींचं बोलणं तिकडनं जीवा आणि इकडनं पार्थ ऐकतो. ते दोघेही एकमेकाला फोन करून सांगतात आणि दोघांचं म्हणणं तेच असतं की बघूया आता हे आपल्याशिवाय मंगळागौर करतात तरी कशी. आणि मित्रांनो या मस्त मोडवर, या कॉमेडी टोनवर आजचा हा भाग संपतोय.
तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की ह्या तिघी मंगळागौरचा खेळ खेळत आहे, पण त्यात होतं काय हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.